नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मार्काची भूक लागलेल्या शिक्षक बापानं लेकीला कमी मार्क पडल्याने राग व्यक्त केला, पण मुलीनं उलटं बोलताच त्याचा राग अनावर झाल्याने या बापानं थेट लाकडी दांडक्याने तिला बेदम मारहाण केली. तशाच जखमी अवस्थेत तिला घरात सोडले आणि सकाळी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मात्र बाथरूममध्ये पडल्याचा बनाव रचला. मात्र शवविच्छेदन अहवालाने शिक्षक बापाची पोलखोल केली आहे. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे एक मन पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. खाजगी क्लासमध्ये झालेल्या टेस्टमध्ये मार्क कमी पडल्याने शिक्षक असणाऱ्या बापाने पोटच्या मुलीला बेदम मारहाण करून तिचा जीव घेतला आहे आणि बाथरूममध्ये पडल्याचा बनाव करत ही हत्या पचवण्याचा प्रयत्न केला आहे. पण पांढऱ्या कपड्यातील शिक्षकाला खाकी वर्दीतील पोलिसांनी बोलका पोपट बनवला असून त्याने खुनाची कबुली दिली आहे. साधना धोंडीराम भोसले वय सतरा ही सध्या बारावी सायन्समध्ये शिकते. तिला डॉक्टर बनवण्याचं स्वप्न आईवडिलांचं होतं. दहावीमध्ये तिला सुमारे त्र्याण्णव टक्के मार्क पडले होते, तर गावात तिचा प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळे शिक्षकाची मुलगी पहिली येणारच असा विश्वास संपूर्ण गावकऱ्यांना होता. यंदा साधना ही बारावीत शिकत असून खाजगी क्लासेसमध्ये ती ट्युशनला जाते. नुकतीच तिच्या क्लासमध्ये टेस्ट झाली आणि तिला कमी मार्क पडले. ही खबर शिक्षक बापाला समजताच त्याने मुलीवर राग व्यक्त केला. तेव्हा साधनाने शिक्षक बापाला चुकीचं उत्तर देत म्हणाली, तुम्ही एवढं शिकून काय बनला, तर फक्त शिक्षकच बनलाय, मग माझ्याकडून एवढ्या अपेक्षा का करता? मुलीनं दिलेल्या अशा उलट्या उत्तराने चिडलेल्या धोंडीराम भोसले या शिक्षकाने आपल्याच मुलीने आपली काढली या रागात घरात असणाऱ्या लाकडी खुट्याने तिला बेदम मारले. तिला एवढं मारलं की तिचा जीवच गेला. मात्र त्यांना वाटले की ती झोपली असेल, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ती उठलीच नाही तेव्हा त्यांनी उपचारासाठी सांगलीला दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तेव्हा त्यांनी हॉस्पिटल प्रशासनाला पोलीस केस होऊ नये यासाठी मुलगी बाथरूममध्ये पडल्याचा बनाव केला. मात्र तिच्या अंगावरचे वन हे सारं काही सांगून जात होते. त्यासाठी हॉस्पिटल प्रशासनाने ही बाब पोलिसांना कळवली. पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल तपासला आणि जन्मदात्या बापाची कसून चौकशी केली असता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. त्यामुळे क्षणात राग आणि भीक माग या म्हणीप्रमाणे शिक्षक संस्कृती असणारे कुटुंब आता उद्ध्वस्त झालं आहे.